आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
शाळा व्यवस्थापन समिती प्रत्येक 2 वर्षांनी पुनर्गठित करण्याच्या आदेशाला केराची टोपली. जैसे थे शाळा व्यवस्थापन समिती ठेवून मुख्याध्यापकांकडून शासनाच्या आदेशाचा अवमान. खटाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा व इतर संस्थेतील शाळेची सप्टेंबर 2025मध्ये सध्याच्या शाळा व्यवस्थापन समितीची मुदत संपत असल्यानं 30 सप्टेंबरपर्यंत नवीन शाळा व्यवस्थापन समितीची निवड करणं अनिवार्य आहे. परंतु खटाव तालुक्यातील सर्रास शाळांमधील शाळा व्यवस्थापन समितीत राजकीय दबावाखाली बदलच केला जात नाही. जैसे थे शाळा व्यवस्थापन समिती ठेवून मुख्याध्यापकांकडून शासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवण्याचं चित्र या परिसरात सुरू असून याबाबत खटाव पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी गांधीगिरीच्या भूमिकेतून बाहेर येऊन मुख्याध्यापकांवर कारवाई करणार का, असा प्रश्न संबंधित पालकवर्गाला पडला आहे. गेल्या 5 वर्षांपासून ज्या निवडी केल्या आहेत तसेच पुढे नेण्याचं काम हे मुख्याध्यापकांनी केलं असल्यामुळे सर्वसामान्य पालकवर्गांना संधी मिळत नसल्यामुळे शासनानं काढलेल्या शिक्षण अधिकार अधिनियम 2009 मधील कलम 22नुसार शाळेमध्ये विविध कामं करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती गठीत केली जाते. या समितीचा कार्यकाल 2 वर्षांचा असतो. शाळेमधील विद्यार्थ्यांच्या पालकांचीही शाळा व्यवस्थापन समिती तयार केली जाते. राजकीय वातावरण बदललेलं असल्यानं आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्य ही सर्वच पदं प्रतिष्ठेची समजली जाऊ लागली आहेत. या पदांवर आपली वर्णी लावण्यासाठी अनेक जणांची धडपड सुरू असते. गावागावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये राजकीय हस्तक्षेप होत आहेत. या निवडीत दर 2 वर्षानंतर बदल करून शाळा व्यवस्थापन समितीची पुनर्रचना मुख्याध्यापकांकडून केली जाते. या व्यवस्थापन समितीकडून शाळेचा विकास आराखडा तयार करणं, शिक्षकांच्या कामकाजावर देखरेख ठेवणं, भौतिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी प्रयत्न करणं ही कामं शाळा व्यवस्थापन समितीला करणं आवश्यक आहे. परंतु अनेक ठिकाणच्या शाळा व्यवस्थापन समितीत राजकीय हस्तक्षेप होत असल्यानं खटाव तालुक्यातील शाळांचा दर्जा कमी होत चालल्याचं चित्र या परिसरात दिसत असून सुद्धा खटाव पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी गांधीगिरीची भूमिका बजावत असल्यानं सर्वसामान्य पालकवर्गांना याचा प्रश्न पडला आहे. शासन आदेशानुसार 30 सप्टेंबरपर्यंत सर्व शाळांमध्ये शाळा व्यवस्थापन समितीची पुनर्रचना करणे मुख्याध्यापकांवर बंधनकारक असूनही काही बोटावर मोजण्यासारख्या ठिकाणीच निवडी होत असून अनेक ठिकाणी आहे. त्यात शाळा व्यवस्थापन समिती नेमल्या जात असून शासनाच्या आदेशाचा मुख्याध्यापकांकडूनच गैरवापर केला जात असल्याचं चित्र दिसत आहे. सध्या शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष हे एक प्रतिष्ठेचं आणि मानाचं पद गावागावांमध्ये समजलं जात आहे. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य बनण्यासाठी गावामध्ये रस्सीखेच निर्माण होत असते.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.